देणारा आमदार असेल तर आपल्याला आपल्यामधून, आपल्या जनसरकारला हिंदूमधून आपल्याला आमदार निवडायचा आहे. मला एक पुन्हा सांगायचं आहे, मला एक तुम्हाला पुन्हा सांगायचं आहे. बघा, मी मागच्या सारोळचा सरपंच होतो. सरपंच असताना माझ्या गावाला या सत्तार शेट्टा एक दमडी रुपया दिलेला नाही. त्या ठिकाणी काय दिलं नाही की ह्या सारोळ्यामधून मला फक्त दोनशे मतदान मिळतं. मला सारोळ्यातून फक्त दोनशे मतदान मिळतं, बाकी सगळं भाजपला मिळतं. अरे ही सारोळ्याची भूमिका असेल तर आपल्या तालुक्यातली प्रत्येक गावाची हीच भूमिका असायला पाहिजे. दोनशे मतदान बस. सगळ्यांनी अठरा पगड जातीने एकत्र या आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्या जो काळेसाहेबावर अन्याय झालेला आहे, आपल्या अनेक हिंदूवर अन्याय होतोय, आपल्याला कळत नाही, मीडिया आपल्या अन्याय होतो ती दाखवत नाही. मला वाटतं आपल्याला दाखवण्याची आवश्यकता नाहीये, आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. मग तुम्हाला एकच सांगायचं आहे, सकल हिंदू समाजाला एकच आवाहन करतोय की आज तुम्ही उन्हात आहे, आपल्याला सवलत द्यायचं असेल तर आपल्याला आपला हिंदू आमदार निवडून द्यावाच लागेल. कोण उभा राहतो ते विचार करा. या ठिकाणी सर्व आमदार आहे, या ठिकाणी सर्व आमदार आहे, या ठिकाणी शंकर साहेब आहे, सांडू पाटील आहे, सगळे आमदार आहे. कोणालाही तिकीट एक पक्षाचं मिळालं तरी त्याच्या पाठीमाग उभं राहण्याची शक्ती आपल्याला निर्माण करायची आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितोय तुला की अठरा पकड जाती आपल्याला माहित आहे हिंदू समाजाला जाती किती आहे. या ठिकाणी या दिवशी कोळीवर अन्याय होतोय, या ठिकाणी राजपूतावर अन्याय होतो, या ठिकाणी भिल्लावर अन्याय होतो, या ठिकाणी तडीवर अन्याय होतोय, या ठिकाणी माळ्यावर अन्याय होतोय. अन्याय कोण करतो हे लक्षात घेण्याची आवश्यकता आपल्याला आहे. विकास विकास पाहू नका. कोणता विकास? रोड नाही. सारोळ्यातून लेखरी यायचं म्हणलं तर एक तास लागतो. एवढा डेंजर रोड करून टाकलाय. म्हणजे रोड देणार नाही तोपर्यंत मला मतदान करता रोड म्हणू नको, आवश्यकता नाहीये. आम्ही खरे हिंदू आहोत, तुला मतदान करणार नाही. ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. जय हिंद, जय भारत.
यानंतर आपले राहुल राठोड, बंजारा ब्रिगेड, कृपा करून त्यांनी दोनच मिनिटात, कृपा दोन मिनिटात बरेच वक्ते आहे, सगळ्यांना आपल्याला प्रतिक्रिया द्यायची आहे. दोन मिनिटात आपलं मनोगत दाखवावे.
आज या सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये आपण ज्यासाठी जमलेलो आहोत मित्रांनो, याचं कारण म्हणजे फक्त एकच आहे, जो आज तुमच्या आमच्यावर होणारा अन्याय अत्याचार.
आज मला सांगा, आपण एखादी व्यक्ती का निवडून देतो? आपण एखाद्या व्यक्तीला याच्यासाठी निवडून देतो की ती व्यक्ती तिथं जाऊन तुमच्या आमच्या समाजावर, गोरगरीब लोकांवर, खेड्या पाड्या तांड्या वस्तीवर राहणाऱ्या व्यक्तीला ज्या ज्या प्रकारच्या अडचणी असेल त्या अडचणीसाठी आपण त्यांना मतदान देऊन तिथं पाठवतो. पण आपले आमदार साहेब काय करतात? अरे आपण त्यांना आपल्या रक्षणासाठी निवडून दिलं, पण आज तुम्ही जर बघत आहोत मित्रांनो, तर तुमच्या आमच्या सर्व समाजावर, मी कुठल्या जाती धर्माचं नाव घेणार नाही, प्रत्येक समाजावर अन्याय अत्याचार होत आज दिसतोय. आपल्याला गरज आहे, जोपर्यंत तुम्ही आम्ही एकत्र येणार नाही तोपर्यंत तुमचं आमचं कोणी काही करू शकणार नाही. आज तुमच्या माहितीत सांगतो मित्रांनो, आज मी बंजारा समाजाचा मागील दहा पंधरा वर्षापासून काम करतोय. आज माझ्या सोयगाव तालुक्यातले जर तांड्यातले तुम्ही रस्ते बघितले तर जशास तसे रस्ते आहे मित्रांनो. आणि ही व्यक्ती, हे आमदार तिथं येऊन मोठमोठ्या भाषण करतात आणि असे बोलतात की जसं प्रत्येक तांड्यावर यांनी एवढा विकास केला आहे की तो तुम्हाला सांगू शकत नाही. तुमच्या माहितीस्तव सांगतो, आज या मंचावरनं आमचं एक म्हणणं आहे की दादांनो, ताईंनो, आज जसा आमदार काम करतोय, आम्ही कुठल्या पक्षाचं काम करत नाही, पण जर आपण सर्व एकत्रित येऊन जर भविष्यामध्ये जो आमदार होणार त्यांनी सुद्धा काम नाही केलं तर त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही राहणार, ही ग्वाही तुम्हाला देतोय. कारण तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे की आता वेळ आली मित्रांनो, तुमची आमची, तुम्हाला आम्हाला एकत्र येण्याशिवाय पर्याय नाहीये. कारण आज अन्याय अत्याचाराविरुद्ध लढत कोण देणार आहेत? आज तुम्ही आम्ही एकटे एकटे किती लढलो तर याचा काही फायदा होणार नाही. सर्वांनी सोबत राहून लढायचे आहेत. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण
याच्यानंतर एक गोष्ट सांगतो दादांनो, जो चांगलं काम करेल त्याचा सत्कार सुद्धा आम्ही केला बिना राहणार नाही. तर जो चांगला व्यक्ती आहे तो चांगलाच राहणार आणि जो वाईट व्यक्ती आहे, जो अन्याय अत्याचार करतोय त्याच्या विरोधात आम्ही कायम लढत राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्व मोर्चाला आले आहात. आम्ही बी उन्हात आहे, तुम्ही पण उन्हात आहे. मी मुद्दाम हनुमानाच्या शेजारी उभा आहे की बाबा तुम्ही असं वाटलं नाही पाहिजे की हे बसेल ना आपण उभे, काही उभे पाहिजे काही बसेल पाहिजे. त्याच्यामुळं शेवटचं भाषण जोपर्यंत होत नाही राष्ट्रगीताचं, राष्ट्रगीत जोपर्यंत होत नाही, आपण देशाला मानणारे लोक आहे, आपण हिंदुत्वाला मानणारे लोक आहे, आपण हनुमानाला मानणारे लोक आहे, आपण रावणाला मानणारे लोक आहे. दोन तास आपल्याला बसले तर काही फरक पडणार नाही. सगळ्याचं भाषण ऐकायचंय, राष्ट्रगीत होईल मग जायचंय.
यानंतर धोत्र्याचे सरपंच बाळू जाधव यांनी बाळू जाधव.
यानंतर आपले ॲडव्होकेट अशोकजी तायडे यांनी कृपया पाच मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावे. अशोक दादा, अशोक दादाला मोठे वक्ते आहे, त्यांना पाच मिनिटं पुरत नाही, पण लोकांची थोडीशी काळजी करून वकील असल्यामुळे कसे दादाला थोडा अभ्यास आहे गुन्हेगारीवर. धन्यवाद दादा.
आज या अन्यायाच्या विरुद्ध जन आक्रोश मोर्चाचं आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि या सिल्लोड सोयगावमध्ये खरोखरच नुसतंच हिंदू नव्हे तर दलित, आदिवासी आणि मुसलमान लोकांवरही याच प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या सिल्लोड सोयगावचे माजी आमदार आदरणीय सांडू पाटील लोखंडे, या सिल्लोड सोयगावचे नेते आदरणीय सुरेश भाऊ बनकर, सन्माननीय व्यासपीठ बंधूंनो, आपण बघितलं असेल की सिल्लोड शहरामध्ये जे दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, या दहशतीला आपणच जबाबदार आहे. कारण आपण इलेक्शन मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या आपल्याला व्हॅल्युबल मताचं हे दिलेलं आहे, मतदान करण्याचा जो अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून आपण इलेक्शनच्या वेळी हजार पाचशे घेऊन चुकीच्या गुंड माणसाला आपण निवडून दिलेला आहे. त्याच्यामुळे हे परिस्थिती आपल्यावर निर्माण झालेली आहे. आपण जर बघितलं असेल की या सिल्लोड तालुक्यामध्ये आहे, नगरपालिका पंधरा वर्षापासून ताब्यात आहे. नगरपालिकेमध्ये जर बघितलं तर तिथे एखाद्याला बांधकाम परमिशन घ्यायची असली तर सव्वा लाख रुपये खर्च येतो. मी ऑफ the record बोलतो, त्यापैकी सत्तर हजार
आत्ताच विनंती केली आहे भैया, आपण मोर्चासाठी आलेलो आहे. अरे आता जर एक तास संघर्ष तर एवढे सत्तावीस कधी संघर्ष करणार आपण? संघर्ष करा म्हणता फक्त थांबा थोडस.
त्या नगरपालिकेमध्ये खाजगी नगरपालिका करून टाकलेली आहे आणि.